नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. आता आपण या सुंदरशी एक गवळण. गराणयाची सांगू मी किती, गराणियाची सांगू मी किती, सांगून जीव माझा थकला ग, थकला ग, थकलाय ग. या कानाने, या कानाने, या कानाने मारलाय खडा न माठ माझा फोडला ग. या कानाने मारलाय खडा न माठ माझा फोडला ग. घागर घेऊन जात होती पाण्याला, घागर घेऊन जात होती पाण्याला, आडोशाला येऊन धरितो पदराला, आडोशाला येऊन धरितो पदराला. याला सांगू मी किती, बोलू मी किती, याला सांगू मी किती, बोलू मी किती, सांगून जीव माझा थकला ग, थकला ग, थकला ग. या कानाने, या कानाने, या कानाने मारलाय खडा न माठ माझा फोडला ग. या कानाने मारलाय खडा न माठ माझा फोडला ग. दही दूध घेऊन जात होती बाजारा, दही दूध घेऊन जात होती बाजारा, माझ्या माठाला मारला याने खडा, माझ्या माठाला मारला याने ग खडा. याला सांगू मी किती, बोलू मी किती, याला सांगू मी किती, बोलू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग, थकलाय ग, थकलाय ग. या कानाने, या कानाने, या कानाने मारलाय खडा न माठ माझा फोडलाय ग. या कानाने मारलाय खडा न माठ माझा फोडला ग. एका जनार्दन यशोदा ग बाई, एका जनार्दन यशोदा ग बाई, तुझ्या काना ग हा दही दूध विकू देत नाही, तुझा कान्हा हा दही दूध विकू देत नाही. तुला सांगू मी किती, तुला बोलू मी किती, तुला सांगू मी किती, बोलू मी किती, सांगून जीव मा थकलाय ग, थकलाय ग, थकलाय ग. या कानाने, या कानाने, या कानाने मारलाय खडा न माठ माझा फोडला ग. या कानाने मारलाय खडा न माठ माझा फोडला ग.